अनेक पिढ्यांपासून धार्मिक परंपरेच्या नावाखाली स्त्रियांवर अनेक बंधने लादली जातात. त्यातील रूढी, परंपरा या सगळ्यांचा स्त्रियांच्या स्वातंत्र्यावर परिणाम होताना दिसत असतोय. तर यासाठी यावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत मुस्लिम सत्यशोधक समाजमध्ये काम करणाऱ्या बेनझीर तांबोळी मॅडम आहेत. तर मॅडम, तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
मला सांगू शकाल का की काही महत्त्वाच्या अंधश्रद्धा ह्या मुस्लिम समाजात किंवा इस्लाम धर्मात दिसून येतात?
सुरुवातीला तुमचे मी आभार मानते, कारण आपण हा एक महत्त्वाचा विषय आहे, त्याच्यावर बोलण्यासाठी आपण म्हणजे हा विषय घेतला तुम्ही बोलायला आणि मार्गदर्शन वगैरे काही नाही, पण आपण गप्पा मारू शकतो ह्या विषयावर आणि बोलू शकतो. अंधश्रद्धा मुस्लिम समाज हे बोलत असताना पहिल्यांदा अंधश्रद्धा म्हणजे काय हे आपल्याला थोडक्यात बघावं लागेल, किंवा माहीत आहे आपल्याला, कारण श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्यामध्ये खूप थिन लाईन आहे, खूप पातळ रेषा असते आणि त्याच्यावर आपण सगळे चालण्याचा प्रयत्न करत असतो. कधी ते श्रद्धाकडून अंधश्रद्धेकडे झुकेल हे सांगता येत नाही. अंधश्रद्धा कुठली तरी एक अज्ञात भीती असते, एक अज्ञान असतं आणि त्याच्यातून मग ह्या गोष्टींकडे आपण आपण किंवा माणसं ओढली जातात. कुठल्या एखाद्या भौतिक कारणाशिवाय किंवा भौतिक घटनेशिवाय एक घटना हा दुसऱ्या घटनेचा परिणाम आहे, किंवा एक घटना घडली त्याचं कारण ती दुसरी घटना आहे, असं जेव्हा आपण कन्सिडर करत राहतो तेव्हा साधारणतः ती अंधश्रद्धा होते. इस्लाममध्ये किंवा मुस्लिम समाजामध्ये जशा अंधश्रद्धा आहेत तसंच सगळ्याच समाजामध्ये अंधश्रद्धा असतात. मुस्लिम समाजही त्याला काही अपवाद नाहीये.
पण आपण इतर समाजातल्या अंधश्रद्धा थोड्या समोर जास्त लोकांच्या येत असतात, पण मासिक पाळी किंवा स्त्रियांच्या समस्या ज्या मेन मुस्लिम समाजात किंवा इस्लाम धर्मात ज्या आहेत, तर त्या मासिक पाळीला घेऊन काय अंधश्रद्धा आहेत?
मासिक पाळीबद्दल एक जनरलच टॅबू जो आहे तो सोशल टॅबू आहे, तो रिलिजियस असेल असं मला नाही वाटत, तो रिजनल आणि कल्चरल टॅबू आहे की मासिक पाळीमध्ये स्त्री ही अपवित्र असते. वास्तविक मासिक पाळी असते म्हणूनच स्त्री आणि पुरुष दोघंही जन्माला येत असतात, मग त्याला अपवित्र का करून टाकले हा तो वेगळा संशोधनाचा भाग आहे. पण मासिक पाळीविषयी ज्या हिंदू समाजात किंवा ज्या जनरल समाजात आपल्या अवतीभोवती ज्या श्रद्धा अंधश्रद्धा पाळल्या जातात होत्या असं म्हणू, कारण अलीकडे आपलं लाईफच इतकं स्पीडी झालेलं आहे, ते मुस्लिमांचं असो किंवा इतर कुणाचं असो, की या सगळ्या पाळायला कितपत वेळ मिळतो हा वेगळा विषय आहे. पण पूर्वी मी बघितलंय असं की मासिक पाळी जेव्हा मुलीला होते किंवा पिरियड्स तिचे चालू होतात तेव्हा तिला वेगळं बसवलं जातं, मग घरात ह्याला हात लावू नको, त्याला हात लावू नको, किंवा कुराण वाचायचं नाही, नमाज पडायची नाही, किंवा कुठलं जर रिलिजियस काही घरात घडत असेल तर त्याच्यामध्ये भाग नाही घेऊ दिला जात. ह्या प्रकारच्या अंधश्रद्धा पाळल्या जातात.
किंवा मासिक पाळी जेव्हा पहिल्यांदा येते तेव्हा मग तिचं ते काहीतरी पाच दिवस तिला ते वेगळंच बसवून ठेवतात, मग नवे कपडे घेतात, मग ते पाच फळं भरून तिची ओटी भरायची, म्हणजे आता ही बाई मुलगी रिप्रोडक्शन करायला सक्षम झाली, अशा प्रकारचा तो एक सांकेतिक विधी. आणि मला असं वाटतं की हा सगळ्या सेक्टमध्ये, सगळ्या रिलिजन्समध्ये केला जातो, कारण तो आपल्या भारतीय संस्कृतीचा किंवा महाराष्ट्रापुरतं मला माहीत आहे, महाराष्ट्रात हे घडतंय, हे घडत होतं, आता कितपत करतात वगैरे हे मला माहीत नाही, पण इस्लाममध्ये म्हटलं तर हेच सगळं exactly other than India, other than Maharashtra, अरबस्तानात इकडे तिकडे कुठं घडत असेल असं मला वाटत नाही. त्याच्यामुळं हा परिप्रेक्ष्य जो आहे मुस्लिम महिलांच्या बाबतीतच्या ह्या मासिक पाळीच्या अंधश्रद्धांच्या बाबतीतचा, तर तो महाराष्ट्र, आजूबाजूचे काही राज्य एवढ्या पुरता किंवा भारतात आपण असं म्हणू तेवढा असू शकेल. पण मुस्लिम म्हणजे मुस्लिम समाजामध्ये काही घरांच्यामध्ये काही घरांच्यामध्ये की मुलींना वेगळं बसवणं वगैरे वगैरे हे घडत होतं, कारण पूर्वी ते शक्य होतं, कारण पूर्वी शाळेत जायचं नसायचं, नोकरीला जायचं नसायचं, घरात इतर अनेक जण असायचे बाकीची कामं करायला. आता नवरा बायको एकटेच राहतात किंवा जॉईंट फॅमिली नसते, तर मग एक जर बाई घरातली बाजूला बसून राहिली तर घरातलं कोण करेल, ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि नोकरी धंद्यातून कुणी चार दिवस सुट्टी देत नाही किंवा व्यवसाय जरी असेल तरी इतके दिवस पेअर करणं शक्य होत नसतं. त्याच्यामुळे हळूहळू काळाच्या ओघात ह्या गोष्टी मागे पडलेल्या आहेत. आत्ता त्या कितपत आहेत त्याच्याबद्दल जरा शंकाच आहे.
मॅडम, अजून एक असा प्रश्न की नमाज पाडू शकतात का त्या जेव्हा? अच्छा.
नाही नाही, तेच सांगितलं मी, नमाज पडायची नाही, कुराण वाचायचं नाही, किंवा कुठल्या ईदची नमाज पडायची नाही, किंवा दर्गामध्ये जायचं नाही, किंवा कुठल्या आणखीन रिलिजियस काही घरात घडत असेल, पिरियड चालू असले तर लग्न नाही लावलं जात, त्या दिवशी लग्न असेल तर मग ठरलेलीच असेल तारीख आणि अचानक काही झालं तर, किंवा काही गोळ्या घेणं वगैरे अशा मुली करतात गोष्टी, त्या सगळ्याच ह्याच्यात करतात. किंवा जसं पूजेला बसता येत नाही किंवा कुठले विधी करता येत नाही, तसं देवळात जात नाही, तसंच हा प्रकार आहे की नमाज वगैरे पढत नाहीत. आणि हे पूर्वीपासून सांगितलेलं असतं, प नमाज पढायची नाही, कुराण वाचायचं नाही, त्याला का हे काही रिझन नाही आहे, त्याचं काही एक्सप्लेनेशन कोणी देत नाही. कारण मला ज्यांनी सांगितलेलं असतं त्यांना त्यांच्या कोणीतरी सांगितलेलं असतं आणि त्यांना त्यांच्या कोणीतरी सांगितलेलं असतं. म्हणजे हे पिढ्यानपिढ्या पास ऑन केलेली मौखिक नॉलेज असतं आणि त्याच्यानुसार सगळे वागत असतात. तसं केल्याने काय घडलं किंवा त्याच्यात काय चूक होतं आणि मोठं काहीतरी घडलं, त्याच्याने काहीतरी वाईट घटना घडली वगैरे, असं आपल्याकडे कुठला कार्यकारण भाव नाही आहे ह्याच्याबद्दल.
अच्छा.